विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत आयताचे क्षेत्रफळ, तेही आपल्या मॅथवाला मामा या चॅनलवर. तर बघूया उदाहरणाने. इथे उदाहरण आहे, एका फुटबॉलाच्या मैदानाच्या आयताकृती माप 120 मीटर लांब आणि 80 मीटर रुंद आहे. तर त्या मैदानाच्या चौबाजूला 5 मीटर रुंद अशी पायवाट तयार करायची आहे. तर पायवाटेसह एकूण क्षेत्रफळ किती असेल आणि पायवाटेचे क्षेत्रफळ किती असेल? तर याच्यात आपण एक आयताकृती मैदान घेतले, त्याच्यात 120 मीटर लांबी आणि 80 मीटर रुंदी आहे. ओके, तर आपल्याला इथे आजूबाजूला म्हणजे चहूबाजूला 5 मीटर रुंदीचे एक पायवाट बनवून घ्यायची. तर आपल्याला एकूण लांबी मिळेल 120 मीटर पहिली लांबी आणि 5 मीटर रुंदी आपण टाकली, ती दोघं साईडला येणार आहे. चहूबाजूला केल्यामुळे आपण चौघं साईडला 5-5 मीटर म्हणजे 120 अधिक 5 अधिक 5 दोन साईडला आपण लांबी मोजतोय, तर आपल्याला टोटल लांबी मिळेल 130 मीटर. तसेच इथे आपल्याला एकूण रुंदी पण काढून घ्यायची आहे. पहिली मैदानाची रुंदी होती 80 मीटर आणि प्लस आपल्याला 5 मीटर रुंद पायवाटीची रुंदी याच्यात ॲड करायची आहे. तर 80 प्लस 10 जे 5 5 करून आपण घेतले, असे टोटल 90 मीटर आपल्याला रुंदी मिळाली. तर आपल्याला आपण बघू तर आयताचे क्षेत्रफळ कसे काढतात, लांबी गुणिले रुंदी. तर आपल्याला इथे पायवाटेसह एकूण क्षेत्रफळ काढायचं आहे. तर क्षेत्रफळाचा लांबी गुणिले रुंदी आपलं सूत्र आहे. तर आपल्याला लांबी भेटली 130 मीटर आणि रुंदी भेटली 90 मीटर, तर टोटल होतात 11,700 चौरस मीटर. ओके, तर आपल्याला हे एकूण क्षेत्रफळ भेटले, टोटल एकूण क्षेत्रफळ. आता पुढचे क्षेत्रफळ काढूया आपण. आता फक्त फुटबॉलाचे जे मैदान आहे, जे सुरुवातीला आपण 120 आणि 80 जे घेतलं होतं त्याचं क्षेत्रफळ काढू. तर सेम तोच फॉर्म्युला, लांबी गुणिले रुंदी, 120 गुणिले 80 9600 चौरस मीटर त्या फुटबॉलाच्या मैदानाचे क्षेत्रफळ आहे. तसेच आपल्याला फक्त पायवाटेचे क्षेत्रफळसुद्धा काढायचे आहे. तर पायवाटेचे क्षेत्रफळ आपल्याला कसे मिळेल, तर टोटल पायवाटेसह एकूण क्षेत्रफळ आहे त्याच्यातून मैदानाचे क्षेत्रफळ जर वजा केले तर आपल्याला फक्त पायवाटेचे क्षेत्रफळ आपल्याला इथून मिळेल. तर बघूया, टोटल आपले एकूण क्षेत्रफळ आहे 11,700, तर त्याच्यातून जर मैदानाचे क्षेत्रफळ वजा केले तर 9,600, तर टोटल क्षेत्रफळ आपल्याला मिळते, तर क्षेत्रफळ आपल्याला मिळते 2100 चौरस मीटर.